नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहेत सगळे? मजेत? तर आम्ही पण चांगले आहोत. तर मी दोन तीन दिवस काही व्हिडिओच नव्हता बनवला, कारण काम पण होतं आणि थोडा कंटाळा आल्यासारखा झाला होता, त्याच्यामुळे दोन तीन दिवस काही ब्लॉग बनवलाच नव्हता मी. तर म्हणलं आज चला सकाळपासूनच चालू करू. तर आत्ता वाजले साडेसात आणि माझं बाहेरचे काम आहे सगळे आवरले, झाडलोट ही सगळं आवरलं. पाणी नाही सुटलं आज, काल सुटलं तर बहुतेक जरा वेळाने सुटेल. तर आंघोळी झाली आणि यश गेला शाळेत. आज आहे शनिवार, तर यशची सकाळची शाळा होती. केस ओललेच मी असेच बांधलेत जरा, नाही का धुतलेले, पाणी गळतंय त्याच्यात आणखी. तर यशची सकाळची शाळा म्हणजे दोन चार दिवस सकाळची शाळा होती त्यांची, कारण पेपर चालू होते त्यांची चाचणी. तर आज म्हणजे पेपर संपलेत आज, पण सकाळची शाळा होती म्हणून गेल्यात लवकरच. तिथं साडेसातला पोचवावं लागतं, तर अर्धा तास झाला तो गेलेला. आणि चला आता मला स्वयंपाकाला लागायचंय. आणि उद्यापासून आपल्या व्यवसायाला सुरुवात होणार, म्हणजे उन्हाळी कामाला. <laughs> गेल्या वर्षी बंद केलं तर पावसाळा लागल्यावर, तर आता उन्हाळा ला चालू झालाय, ऊन पण चांगलं तावायला लागलं. त्याच्यामुळं गेल्या रविवारीपासूनच चालू करायचं होतं, म्हणजे निलावाला जावं लागेल ना बटाट्याचे गोणे ते आणायला. तर गेल्या वेळ गेल्या रविवारी भरपूर काम होतं, प्रजासत्ताक दिन होता, तिकडं मला ग्रामपंचायतमध्ये जायचं होतं, परत घरातलं लग्न होतं, असं भरपूर काम होतं. त्याच्यामुळे मग निलावाला नाही गेलं, तिकडं लवकर जावं लागतं आणि तिथं बराच वेळ लागतो. आणि म्हणून म्हणलं पुढच्या रविवार दाजी म्हणलं जाऊ दे एवढा हप्ता नको हे करायला पुढच्या. आणि एकदा चालू केलं ना इतकं काम असं तुम्ही आता मी गेल्या वेळ गेल्या वर्षी एवढे व्हिडिओ नव्हते काढले, पण आता तुम्ही रोज ब्लॉगमध्ये बघ बघणार आहात नाही का. आणि तुम्ही तुम्हाला जर ऑर्डरही द्यायची असेल तर देऊ शकता. आणि आधी प्रोडक्ट बघा, पदार्थही कसे बनवते, क्वालिटी कशी आहे, मग ऑर्डर द्या तुम्हाला आवडलं तर. तर नक्की आपले व्हिडिओ बघत जा नाही का. कुरवड्या असतात, बटाट्याचे वेपर्स, शाबू बटाट्याचे पापड, शाबू बटाट्या चकल्या, तुम्हाला सांगते आणखी सांडगे असतात, भरपूर पदार्थ असतात उन्हाळी काम. तर एवढं बनवायला लागतं. आणि गेल्या वर्षी तरी कपडे भांडे करायला मावशी लावल्या होत्या, पण या वर्षी नाही लावायचं, कारण त्यांना पण काम आहे. नंतर आल्यावर मग म्हणतात ना, मग शेतात जातात ते उगती कामही निघाले, मग म्हणतात जावं लागेल. त्यापेक्षा मग म्हणलं नकोच लावायला, आपलं आपण करूयात म्हणलं. आणि आहेत जोडीला जाऊबाई घेणार आहेत त्यांना, मग त्या पण चांगल्या मदती करू लागतात, त्याच्यामुळे म्हणलं आपण दोघीच करूयात. तर चालतंय मग व्हिडिओ बघत जातो, स्वयंपाक करून घेते मी. तर संपूर्ण ब्लॉग बघा.
भैया आमचा शिडी घेऊन आलाय फाट्यावर, दुकानावरची शिडी आणली. इथं घरी पण लागते ना, ती लाकडी होती पहिली, पण लाकडी तुटली म्हणून. किती जण गेलता भैया? किती जण गेलता आणायला? हम्म, अकेलाय. तर फाट्यावर जाऊन आणली भैयानी, मित्रांना नेला असं सोबत, कारण घरी शिडी लागते वरती टाक्या त्यात पाणी जोडायला. तर लाकडाची होती पहिली, पण लाकडाची तुटली म्हणून ती दुकानावर होती आमची, तर ती आणायला लावली होती त्या पप्पांनी. हरभरा कुठून आणला डाळा? आ? या जेवण कराय, पण आम्ही मगाशीच जेवले, दाजीचं माझं मगाशी जेवण झालंय आणि पोरं राहिली होती जेवायला. तर इकडं बघा शिरा कसला मोसूद केलाय, एकदम तुपातला शिरा बनवलाय. हो का, गरम करू का म्हणलं तर पोरं म्हणतात नको गरम करायला, आणि काय आळला नाही काय नाही, एकदम गावरान तुपातला शिरा आहे. तर त्या दिवशी त्यांच्या कामातल्या एका मित्राने आणलं होतं तूप, नाही का, एक अशी भरणी भरून आणली तुपाची, तर म्हणलं फक्त तुपात बनवा. आणि इथं व्हेज पुलाव केलाय, आम्ही जेवलो दोघं आणि पोरांनी पण थोडं थोडं खाऊन गेलती. तर का एकदम भारी केलेला. त्यांनी काल गावात गेलती ना जेवायला, सप्त्याचं जेवण होतं, तर मग तिथं असा भात होता वाटतं, मग पोरं म्हणले असा भात बनवायचा, मग भात फक्त व्हेज पुलाव केला, शिरा केलता आणि सकाळची मटकी भाकर होती. मग आम्ही दोघांनी खाल्लं, पण पोरांना भात आणि शिरा म्हणले आम्हाला बस होईल. कोणी पाडलं रे तर शिरा? <laughs> यशने. तर शिरा लय आवडला त्यांनी, मग अशीच थोडं थोडं खाऊन गेली दोघं, एकदम तुपातला शिरा केलता. तर आता वाढते पोरांना जेवायला, आणि पोरं येऊस तर पोरं येईल ती कबड्डीला, पोरं येऊस तर आम्ही आता बाहेर झोपायचं नियोजन म्हणजे चाललंय, कारण आता उन्हाळा लागला, गरम होतं घरात. तसं कूलर ही सगळं आहे, पण ते पापड ही आता बनवायच्यात ना, मग घरात असं वास येतो त्या पापडाचा आहे ना, मग झोप नाही लागत, त्याच्यामुळे मग आम्ही बाहेरच झोपतो. तर नेट ही बांधली पोरं येऊस तर आम्ही बाहेर गेलो, तुम्हाला दाखवते नेट ही बांधलेली. हो का, आम्ही नेट बांधली कारण मच्छर ही मग बाहेर मस्त फॅन आहे, अगं वरती एक फॅन आहे आणि घरात दोन फॅन आहेत आपले, टेबल फॅन नाही का, असं उभा स्टँड आहे का असं टेबलावर जात तसं पण आहे. पण तो पोरं तोंड झाकून घेतात हा का, तर बाहेर झोपायला चांगलं नाही, एकदम भारी झोप लागते. आणि उद्या आहे रविवार, उद्या जायचं आहे आम्हाला निलावाला, बटाट्याचे गोण्या आणायला. मार्केट ही पण दाखवते मी, पहिलं पण व्हिडिओ काढलेला आहे मार्केटचा. तर उद्या जाऊ, लवकरच जावं लागन, पाच साडेपाचला जावं लागल.